हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि हा व्हिडिओ खूप लेट येतो आहे. गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ आहे. तर आता बघा अडीच वाजले आणि मी दोन वीसलाच उठले होते. थोडं लवकर उठले म्हणजे सगळं वाचून वगैरे व्यवस्थित होऊन जाईल. उंबरठा जो आहे तर तो पुसून घेतला आहे, झाडू मारून घेतले, तिन्हीसुद्धा रूम झाडू मारून घेतले आहे. समोरची बेडरूम ज्याच्यामध्ये मी मांडलं आहे ते बेडरूम आणि किचन हॉल आणि त्याच्यानंतर जे आहे तर ते लादी वगैरे पुसून घेतली आणि सा आंघोळ वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर आज पिवळा कलर म्हणून पिवळी साडी घातली आहे. उंबरठ्याला लेपन करून घेतले आणि इथे जो आहे तर तो दिवा लावून घेतला आहे. बाहेर पाऊस चालू आहे त्याच्यामुळे बाहेरच्या साईडला दिवा राहत नाही म्हणून मग तो आतल्या साईडला लावून घेतला आहे. आणि सुकलेलासुद्धा नाही आहे लेपन, कारण पाऊस चालू आहे तर ते सुकायला तसंच ठेवलं. आणि देवपूजा करून जे आहे तर ते वाचायला बसले. तर आता वाचून झालेलं आहे आणि सव्वा पाच वाजले, पाच पंधरा बरोबर झाले होते. तर तेव्हा जे आहे तर ते मी उठले वाचून, कारण आत्ता जे आहे तर ते मिस्टरांचा टिफिन वगैरे करायचं आहे आणि मुलं पण जाणार आहे आणि अहोसुद्धा जाणार आहे. तर सकाळी तीनला बसले ते तीन ते सव्वा पाचपर्यंत जे गुरुचरित्राचे अध्याय होते तर ते माझे झालेले. आणि इथे जे आहे तर ते भेंडीची भाजी केली होती टिफिनसाठी आणि चपात्या केलेल्या, कारण मुलांचा टिफिन असतो आणि मिस्टरांचा, दोन्ही मुलांचे दोन टिफिन आणि एक मिस्टरांचा, तर असे तीन टिफिन जे आहे तर ते भरून घेतले, कारण त्यांना जायचं होतं. आपलं मग नंतर चालू राहणार, कारण साडेदहा वाजता जे आहे तर ते नैवेद्य आरती असते. त्याच्यामुळे मग मी काय केलं, साडेदहाची नैवेद्य आरती केली, मुलं आणि मिस्टर गेले, मुलांनासुद्धा सोडून आले गाडी गाडीला खाली. त्याच्यानंतर रांगोळी काढून घेतली, कारण छान लेपन जे आहे तर ते सुकलं होतं आणि बघा छान दिसतंय. त्याच्यानंतर साडेदहाची नैवेद्य आरती केली आणि नैवेद्यसुद्धा दाखवला. त्या दिवशी होती पुरणपोळी बनवलेली. आणि नंतर संध्याकाळी जे आहे तर ते पौर्णिमेची पूजा होती, तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे पूजेची मांडणी. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. ती पूजासुद्धा मी साडेसहालाच जी आहे तर ती लवकर.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची जी गुरुपौर्णिमा आहे तर ती खूप छान आहे, खूप खास आहे. आणि मला जे आहे तर ते पारायण खूप दिवसापासून मला पारायण करायचं होतं, मी केलं नव्हतं. तर मी सु मी सुद्धा सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण केले आणि बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण केले, पण ज्यांना नाही झालं त्यांनी स्वामी चरित्राचं पारायण केले. तर खूप छान सेवा झाली. आपण काहीच केलेलं नाही आहे, जे पण केले तर ते स्वामींनी जे आहे तर ते आपल्याकडून करून घेतलेलं आहे. खूप छान वाटलं, कारण सेवा केल्याच्या नंतर एक वेगळंच पॉझिटिव्हिटी येते तर तसं. आणि आज आहे पौर्णिमा, तर पौर्णिमाची सुद्धा पूजा माझी झाली, मी थोडी लवकरच केली. आणि सकाळी जे आहे तर ते गुरुचरित्र पारायणाची सांगता झाली आहे आणि नैवेद्यसुद्धा साडेदहा वाजताच माझा तयार झालेला, त्याच्यामुळे साडेदहा वाजताच मी नैवेद्य आरती केली आणि तेव्हाच नैवेद्य वगैरे देऊन झाला आहे. त्याच्यानंतर थोडीफार सेवा होती जी श्री सुक्ताची वगैरे होती, तर ती सुद्धा माझी झाली आहे. माझं जे नित्यसेवेचं वाचायचं राहिलं होतं तर ते राहून गेलेलं सकाळी घाईघाईमध्ये, तर ते सुद्धा मी वाचून घेतलं आहे. म्हणजे आता सगळं काही माझं झालं आहे. आणि आता वाजले आहे सिक्स थर्टी, साडेसहा झाले, बरोबर सहा तीस झालेले आहे. तर खूप छान जे आहे तर ती व्यवस्थित सगळी काही पूजा तुम्ही बघू शकता जी माझी पूजा आहे तर ती अशी छान झाली आहे. आणि बाय चान्स आज मला जे आहे तर ते गुलाबाची फुलंही मिळालेली, ते छान वाटतंय. पूजा वगैरे झाली. इकडे जे आहे तर इथे मी सत्यनारायणाची जी पूजा मांडून घेतली आहे, तर जिथे मी सत्यनारायणाची पूजा मांडली आहे तर जिथे मी सत्यनारायणाची पूजा मांडली तिथेच जी गुरुचरित्राच्या पारायणाची पूजा होती तर ती सकाळीच थोडीशी अशी हलवून ठेवलेली आणि आता जे आहे तर ती काढून घेतली, कारण दोन दोन पूजा एकत्र मांडायच्या नसतात आणि त्याची सांगता झाली तर ती दुपारच्या नंतर काढायची नसते, म्हणून मग साडेदहाच्या नंतर नाही मी काढली, दुपारच्या नंतर ती काढायची नसते, म्हणून मग मी संध्याकाळच्या वेळेला काढली. आणि नंतर जी आहे तर ती सत्यनारायणाची जी पौर्णिमेची पूजा असते तर ती केली. खूप छान झालं. हे सुद्धा वाचून झाले, साडेसहा वाजले आणि माझं सर्व काही व्यवस्थित झाले. तर खूप छान वाटतंय. आज खूप जास्त आणि खूप छान सेवा झाल्या, जेवढ्या मी ठरवून ठेवल्या होत्या त्याच्यापेक्षा खूप छान आणि खूप जास्त सेवा स्वामींनी माझ्याकडून करून घेतल्या आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खूप जण मी बघते जे म्हणजे यूट्यूबर्सना कळतं की तुम्ही किती व्हिडिओ बघता, जेवढे सबस्क्रायबर्स नाही आहेत त्याच्यापेक्षा जास्त अनसबस्क्राईब जे आहेत तर ते बघतात पण सबस्क्राईब करत नाही. त्याच्यातून तुम्हाला काही पैसे वगैरे म्हणजे तुमची जात नाही किंवा माझ्या अकाउंटला येत नाही, असं काही होत नाही.
आणि लाईक, सबस्क्राईब किंवा कमेंट केल्याच्या नंतर मला काही पैसे मिळत नाही, त्याच्यामुळे तर तुम्ही कमेंट, लाईक करत जा आणि सबस्क्राईब करत जा हो, प्लीज सबस्क्राईब करत जा. अनसबस्क्राईबर लोक जी आहे तर ती शहाण्णव टक्के बघतायत, म्हणजे नाईंटी सिक्स पर्सेंट जी लोकं आहेत तर ती विदाऊट सबस्क्रायबर्स आहेत, जी माझे सबस्क्रायबर्स नाही आहे. मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडतात तर सबस्क्राईब करा ना प्लीज. तर अशी जी पूजा आहे तर ती झालेली आहे आणि इकडे जी आहे तर ती पौर्णिमेची पूजा मांडली, त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks thanks for watching.